संतोष देशमुख यांचा मृत्यूला, यांच्या हत्येला वेगळं प्रकरण देण्याचा प्रयत्न आरोपींचा फसलेला आहे आणि तशा पद्धतीची चर्चा मागच्या 2 ते 3 दिवसांमध्ये अधिक प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये ऐकण्यास येत आहे. मुळात मस्साजोग गावातील लोक जेव्हा संतोष देशमुख यांची मारहाण यांना झाली, त्यानंतर संतोष देशमुख यांना शोधण्यासाठी पोलीस स्टेशनची गाडी एका पश्चिम दिशेला रवाना झाली. परंतु त्या ठिकाणी त्यांच्यासोबत मस्साजोग वासियांची सुद्धा एक गाडी होती. परंतु मस्साजोग गावातील इतर काही लोकांना संशय आला होता आणि त्यांना असं वाटत होतं की पोलीस स्टेशनचे हे लोक आरोपींना सामील आहेत आणि संतोष देशमुख हे पश्चिमेला नसून पूर्वेलाच आहेत. आणि त्यांची गाडी मात्र पूर्वेला गेली आणि पूर्वेला गेल्यानंतर लक्षात आलं की संतोष देशमुख यांना गाडीमध्ये त्या टाकून, स्कॉर्पिओमध्ये टाकून आरोपी त्यांना कळंबच्या दिशेने घेऊन चालले होते. मुळात कळंबच्या दिशेने घेऊन जाण्याचं कारण काय हा सुद्धा अनेक वेळा अगदी संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी खासदार बजरंग सोनवणे यांनी पत्रकार परिषदेमध्ये हाच प्रश्न उपस्थित केला होता. परंतु कोणत्याही गोष्टीला स्ट्रॉंग अशा पुरावे लागतात किंवा माहिती असावी लागते, परंतु हळूहळू ती माहिती योग्य अशी माहिती कळत गेली आणि काल मात्र ह्या सर्व गोष्टी कळालेल्या आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा हत्या केल्यानंतर त्यांना कळंबला घेऊन जाण्याचा प्लॅन या सर्व आरोपींनी आखला होता. कळंबमध्ये एक महिला या आरोपींनी तयार ठेवली होती. त्या महिलेला अनेक भरमसाठ पैसा देऊन त्या महिलेला जे जे काही संतोष देशमुख यांच्याबाबत बोलायचे त्या सर्व गोष्टी सांगितल्या होता. संतोष देशमुखची हत्या केल्यानंतर त्या बाईच्या घरामध्ये नेऊन संतोष देशमुख यांची बॉडी ठेवायची आणि त्या ठिकाणी अनैतिक संबंधातून ही हत्या झालेली आहे असं त्या महिलेनं सर्व पत्रकारांशी किंवा न्यूजशी बोलून त्या ठिकाणी या प्रकरणाला अनैतिक स्वरूप द्यायचं असा पूर्ण प्लॅन या आरोपींचा झालेला होता. ती बाई सुद्धा संतोष देशमुख यांच्या बॉडीची वाट पाहत कळंबमध्ये थांबली होती. त्या ठिकाणी आल्यानंतर संतोष देशमुख यांचं जे काही गोठवलेलं रक्त आहे ते रक्त बाहेर काढून त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीचा एक त्या ठिकाणी नॅरेशन सेट करून संतोष भाई यांच्या हत्येचा वेगळा त्या ठिकाणी स्वरूप द्यायचं असं ठरलेलं होतं. परंतु ह्या सर्व गोष्टी मस्साजोग गावातील लोकांनी हाणून पडल्या, कारण आरोपींच्या मागे मग मस्साजोगच्या गावातील लोकांची गाडी असल्यामुळं त्या ठिकाणी सरपंचाची बॉडी रस्त्यावरतीच टाकून आरोपी फरार झाले आणि त्यानंतर मात्र त्याच दिवशी या गोष्टीचा भांडाफोड झाला होता. त्या दिवसापासूनच मस्साजोग गावातील लोक सुद्धा ह्या मागणीची त्या ठिकाणी पुरेपूर मागणी करत होते की संतोष देशमुख यांची बॉडी कळंबला हे आरोपी का घेऊन जात होते आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची बॉडी कळंबला नेत असताना पोलीस स्टेशनवाले मात्र विरोधी दिशेला जाऊन त्या ठिकाणी शोध का घेत होते? या सर्व गोष्टींचा उलगडा होत गेला आणि कालच एक अतिशय गंभीर अशी बातमी सर्वांना कळाली की जी महिला त्या ठिकाणी वाट पाहत होती, जी महिला या आरोपींनी मॅनेज केली होती, त्या महिलेचाच त्या ठिकाणी हत्या करून तिला ठार मारण्यात आलेला आहे. याच्या मग काय कारण असू शकतं? तर जे काही संतोष देशमुख हत्या प्रकरणातील पुरावे आहेत, ज्या काही गोष्टी आहेत त्या की ज्या गोष्टी अजून सर्वांच्या समोर आलेल्या नाहीत किंवा तपासामध्ये सामील झालेल्या नाहीत, त्या गोष्टी त्या ठिकाणी कधीच कळू नये किंवा त्या एव्हिडन्स म्हणून वापरण्यात येऊ नये म्हणून तो पुरावाच नष्ट करायचा म्हणून सुद्धा त्या बाईची हत्या केली जाऊ शकते. परंतु या गोष्टीसाठीच हत्या केली आहे का, असा कोणताही पुरावा आहे का? तर असा कोणताही पुरावा अजून तर कोणाच्याच हाती लागलेला नाहीये. परंतु या गोष्टीतून एक लक्षात येतंय की कळंब कळंब सतत केज ते कळंब हा प्रवासाचा उल्लेख अनेक वेळा करण्यात येत होता. कळंबला जाण्याचं कारण काय, कळंबच्या दिशेने गाडी फिरवण्याचं कारण काय? कारण संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर त्या ठिकाणी संतोष देशमुख यांना केजच्या दिशेने घेऊन येण्यात यायला पाहिजे होतं, परंतु तसं झालं नाही आणि कळंबच्या दिशेने गाडी जात होती, धावत होती. याच्या मागचं कारण हळूहळू उकल होत आहेत. अगदी आज अंजली दमानिया यांनी सुद्धा सांगितलं की कळंबमधील महिलेच्या त्या ठिकाणी घरी संतोष देशमुख यांचे प्रेत न्यायचं आणि या हत्येला वेगळं प्रकरण द्यायचं. परंतु हा पूर्ण प्लॅन मस्साजोग गावातील लोकांमुळं आणि सर्वांच्या सततच्या मागणीमुळं फसलेला आहे आणि सोशल मीडियामुळे सर्व गोष्टी पुढे आल्या आणि याच्यामधून असं लक्षात आलं की हा प्लॅन आरोपींचा अतिशय वेगातक असा होता, तो प्लॅन फसलेला आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपणास तुम्ही कळवू इच्छिता. धन्यवाद.